धामणगावात तिरंगा यात्रा. अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज धामणगाव रेल्वे शहरातून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने तिरंगा यात्रा काढण्यात आली. ही यात्रा आमदार प्रताप अडसड यांच्या नेतृत्वात काढण्यात आली. स्थानिक दत्तापूर येथून काढण्यात आलेल्या रॅलीत तालुक्यातील भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे कार्यकर्ते यात सहभागी झाले होते. दत्तापूर, कॉटन मार्केट चौक, भगतसिंग चौक, गांधी चौक, मेन लाईन, टिळक चौक, शास्त्री चौक व शिवाजी चौक अशी यात्रा काढण्यात आली. यात भारत माता की जय, वंदे मातरम, स्वातंत्र्य दिन चिरायू हो असे एकापेक्षा एक नारे देण्यात आले. या संपूर्ण यात्रेत आमदार प्रताप अडसड सहभागी झाले होते. आमदार प्रतापदादा अडसड यांच्या नेतृत्वात निघालेल्या बाईक रॅलीमध्ये ज्येष्ठ युवक व महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. धामणगाव रेल्वे शहरातील भगतसिंग चौकात शहीद आझम भगतसिंग यांना हारार्पण केल्यानंतर कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मेरा रंग दे बसंती चोला या गीताचे आमदार प्रतापदादा अडसड यांनी सादरीकरण केले. यावेळी युवकांनी आमदार प्रतापदादा अडसड यांच्या सादरीकरणावरती उत्स्फूर्त प्रतिसाद देत टाळ्या वाजवून दिली साथ.
चोला मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला रंग दे बसंती चोला, माए रंग दे बसंती चोला। इस चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पे, इस चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पे, इसे पहन झांसी की रानी मिट गई अपनी आन पे। आज ही को पहन के निकला, पहन के निकला, आज ही को पहन के निकला हम मस्तों का टोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे बसंती चोला, मैं रंग दे बसंती चोला। भारत माता की वंदे।